स्वामी मला तुमच्या मनातल्या सगळ्या इच्छा पूर्ण करो हीच मी स्वामीचरणी प्रार्थना करते. <clears throat> आज मी तुम्हाला सांगणार आहे धर्मशास्त्राप्रमाणे की पाल चे संकेत काय आहे, पाल अंगावर पडणं, पाल आपल्या विशिष्ट भागावर पाल पडणं याचे शुभ अशुभ संकेत आज मी तुम्हाला सांगणार आहे. हा भ्रम नाही, अंधश्रद्धा नाही, शास्त्रानुसार. आणि बघा, पूर्वीच्या काळी जे पशु पक्षी आपल्याला जे काही संकेत देत असतात ते संकेत त्यांचे अचूक ठरत असतात. त्यांचे संकेत आपल्याला आपले म्हणजे येणारा जे काही असतं वेळ ती आपल्याला सांगत असतात. त्याचप्रमाणे मी आज तुम्हाला पालीचा संकेतसुद्धा सांगणार आहे आणि म्हणजे शुभ आहे की अशुभ आहे आपल्या विशिष्ट भागावर पडल्याने त्याचेसुद्धा आज मी तुम्हाला संपूर्ण माहिती प्राप्त करून देणार आहे. बघा, आपण पाल कितीही घाणेरडी म्हटली तरी पाल ही लक्ष्मीकारक म्हटली गेलेली आहे. आणि पाल ही म्हणजे पाल घरात असणं प्रत्येक कुणालाच आवडत नाही, तुमच्यापासून तर माझ्यापर्यंत. पाल घरात असणं ती कितीही चांगली असो किंवा वाईट असो तरीसुद्धा आपण पालला आपल्या घराच्या बाहेर हाकलत असतो. पाल हाकलण्याचे सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे. पाल आपल्या घरातून बाहेर हाकलण्यासाठी आपल्याला काय करावं लागेल आणि पाल जर आपल्या विशिष्ट भागावर पडली तर त्याचं महत्त्व आणि त्याचे संकेत काय आहे, शुभ आहे की अशुभ आहे याच्याबद्दल सुद्धा सांगणार आहे. बघा, हा गैरसमज नाही. पूर्वी आपले आजी आजोबा आपल्याला सांगायचे, बघा कुत्रा जर रडत असला तर बघा, आता कुत्रा जर रडत असला, एक तुम्हाला सांगते, कुत्रा जर रडला किंवा रडायचा आवाज आला तर असं काहीतरी अपशकुन घडत असतं. बघा, त्याचप्रमाणे पाल जर आपल्या अंगावर पडली तर त्याचे सुद्धा काहीतरी शुभ अशुभ संकेत आहे. त्याचप्रमाणे मी आज तुम्हाला सांगणार आहे. बघा, श्रीरंगस्वामी हे मंदिर आहे, त्या ठिकाणी पालीची पूजा केली जाते, पालीचं दर्शन घेतलं जातं, ती भिंतीवर त्याचे चित्र आहे. तर कोणी कोणी बघा, कोणत्या एका एका मंदिरामध्ये पाल जी असते त्याला डोकं लावून देवाचं दर्शन घेतलं जातं. असं म्हटलं जातं की पालचं जर आपण दर्शन घेतलं तर देवाचं दर्शन आपल्याला निश्चित होतं असं म्हटलं गेलेलं आहे. त्याच्यामुळे पाल ही लक्ष्मीकारसुद्धा मानली गेलेली आहे. पण पालीविषयीसुद्धा आपल्याला तेवढेच माहिती पाहिजे की पाल आपल्या अंगावर पडल्यावर त्याचे संकेत काय असतात, तेच मी आज तुम्हाला सांगणार आहे. हा भ्रम नाही, तुम्ही भलेही तुमच्या आजी आजोबांना विचारा, हे पशु पक्षी आपल्याला काय संकेत देत असतात, शुभ की अशुभ, त्याच्याबद्दलच सांगणार आहे. आज मी तुम्हाला सांगते. पहिलं बघा, पाल जर शास्त्रानुसार जर पाल आपल्या डोक्यावर किंवा उजव्या डोक्यावर किंवा उजव्या हातावर जर पाल पडली तर आपल्याला मान सन्मान प्राप्त होत असतो, आपल्याला कुठेतरी खूप चांगला सन्मान मिळत असतो. त्याच्यामुळे आपल्या मध्यभागी डोक्यावर किंवा आपल्या उजव्या हातावर पाल पडलेली अतिशय शुभ मानली गेलेली आहे. आणि तीच पाल जर आपल्या डाव्या पायावर म्हणजे डाव्या हातावर पडली तर आपल्याला पैशांची हानी होते, आर्थिक प्रश्न निर्माण होतात आणि आपले वायफट पैसे कुठंतरी जात असतात. त्याच्यामुळे दोन ठिकाणी पाल पडण्याचं शुभ आणि अशुभ संकेत मी तुम्हाला सांगितलेलं आहे. आता जे तिसरं आहे ते शकुनशास्त्राप्रमाणे सांगते बघा. शकुनशास्त्राप्रमाणे असं म्हटलं गेलेलं आहे की पाल जर आपल्या घरामध्ये चुकचुकली म्हणजे तिचा आवाज येतो बघा. दुपारच्या टायमाला जर आपण जेवायला बसलेले आहेत आणि पाल चुकचुकली कुठंतरी चुकचुक करत असते बघा, आवाज देत असते, बोलत असते, त्यावेळेस ते पालीचं बोलणं अतिशय शुभ मानलं गेलेलं आहे. आपल्याला खूप चांगली बातमी मिळणार आहे, आपल्याला खूप खूप शुभ शुभ परिणाम आहे त्याचे आणि चांगली बातमी मिळणार आहे आणि काहीतरी चांगलं होणार आहे, याचा मागे त्याचा हेतू आहे. दुसरं म्हणजे बघा, स्त्रीच्या डाव्या बाजूस पाल पडली तर, स्त्रीच्या डाव्या बाजूस जर पाल पडली तर सौभाग्याचं वृद्धी होत असते, सौभाग्याची प्राप्ती होत असते त्या स्त्रीला तिच्या डाव्या बाजूला जर पाल पडली असेल तर. आणि तीच पाल जर उजव्या बाजूस पडली तर त्या म्हणजे स्त्रीच्या जे उजव्या भागाच्या भुजेवर पडली तर ते अशुभ मानलं गेलेलं आहे, आपल्याला वाईट बातमी मिळत असते. त्याच्यामुळे स्त्रीच्या उजव्या भागावर जर पाल उजव्या भागावर जर पाल पडली तर ते अशुभ मानलं गेलेलं आहे. आपल्याला वाईट बातमी कळत असते, काहीतरी वाईट घडलेलं असतं, त्याचा संकेत तो आहे की पाल उजव्या बाजूला पडलेली चांगली नाही. आणि दुसरं म्हणजे बघा, सहावं तुम्हाला आता सांगते, जर एखाद्या व्यक्तीच्या बघा, एखादा व्यक्ती आहे आणि झोपलेला आहे आणि त्याच्या उजव्या गालावर जर पाल पडली असेल तर त्याला सुख समृद्धी प्राप्ती होत असते, त्याला सुख समृद्धी प्राप्ती होत असते पाल जर उजव्या गालावर पडली तर. आणि तीच पाल जर डाव्या गालावर पडली तर आरोग्याची तक्रार निर्माण होते, काहीतरी आजार उद्भवतो, काहीतरी अडचणी येतात आणि काहीतरी आजाराचे आमंत्रण आपल्या घरामध्ये येत असतं. त्याच्यामुळे व्यक्तीच्या डाव्या जे गाल आहे त्याच्यावर जर पाल पडली तर हे शुभ लक्षण नाही. आणि त्याच्यातलंच तुम्हाला आता दुसरं सांगणार आहे की आणि बघा, पाल जर आपल्या भिंतीवर एकमेक म्हणजे दोन पाली जर तुम्हाला दिसल्या, समजा दोन पाली तुम्हाला दिसत असतील तर तुमची जुनी मैत्रीण, जुने मित्र जे काही असतील ते तुम्हाला त्या दिवशी निश्चितच भेटणार असा त्याचा संकेत आहे. आणि दुसरं म्हणजे पाल जर आपल्या नाकावर पडली तर त्या माणसाचं नशीब उघडतं, नशीब जोरावर चालतं, त्याला यश प्राप्ती होते आणि त्याची आर्थिक फायदा त्याला खूप चांगल्या प्रकारे होत असतो. आणि पाल जर आपल्या म्हणजे माणसाच्या उजव्या बाजूस माणसाच्या जर उजव्या बाजूस पाल पडली तर त्या माणसाला आर्थिक फायदा होत असतो. म्हणजे एखाद्या व्यक्तीच्या उजव्या साईडला जर पाल पडली तर त्याला आर्थिक फायदा निश्चितच होत असतो, हा पालेचा संकेत आहे. आणि पाल म्हटली की चुकून पाल आपल्या म्हणजे चुकून जर आपल्या गड्यावर एखाद्या व्यक्ती झोपलेला आहे आणि त्याच्या गड्यावर जर पाल पडली तर शत्रूवर तो विजय मिळवतो, कोर्ट कचेरीमध्ये त्याला विजय प्राप्त होत असतो. जो काही शत्रू आहे तो तुमचा खूप जुना शत्रू आहे आणि तो तुम्हाला त्रास देत असेल तर त्याच्यावर तुम्ही विजय प्राप्त करून देता. तुम्ही एखाद्या जागेचं जे जागेचं काही चालू आहे शत्रूमध्ये, तुमच्या म्हणजे मित्रांमध्ये किंवा शत्रूमध्ये तुमचा शत्रू असेल एखादा आणि काही जागेची भानगड चालू असेल किंवा काहीतरी कोर्ट कचेरीचं काहीतरी असेल तर शत्रूवर तुम्ही विजय निश्चितच प्राप्त करत असतात आपल्या मानेवर जर पाल पडले असल्यावर. आणि पाल आपल्या मिशीवर पडली तर ती अतिशय शुभ मानली गेलेली आहे. आणि पाल जर आपल्या कपाळावर पडली तर आपल्याला भरपूर प्रमाणात असा पैसा प्राप्त होतो, धनसंपदा मिळत असते. पैशासंबंधित आपल्या कपाळावर जर पाल पडली तर ती अतिशय शुभ मानली गेलेली आहे. जर पाल आता तुम्हाला सांगते अजून दुसरं, आणि दुसरं आहे जर पाल म्हणजे जर पाल आपल्या उजव्या पायावर किंवा टाचेवर पडली, म्हणजे एखाद्या व्यक्तीच्या उजव्या पायावर किंवा टाचेवर जर पाल पडली असेल तर त्या व्यक्तीचा खूप लांबचा प्रवास त्या दिवशी निश्चितच आहे, त्याला लांबचा प्रवास होत असतो, त्याच्यामुळे हा एक संकेत आहे. दुसरा म्हणजे शास्त्रानुसार तुम्हाला आता सांगते, एखाद्या व्यक्तीच्या व डाव्या पायावर पाल पडली असता त्याला कोर्ट कचेरी याच्या भानगडमध्ये तो पडतो. भांडण तंटा, घरामध्ये सतत भांडण होत असते, वादविवाद होतो, त्यामुळे ही जी पाल आहे ती उजव्या पायावर पडणं म्हणजे पायावर पडणं अतिशय अशुभ सांगितलेली आहे. त्याच्यामुळे आपल्या घरामध्ये भांडण तंटा वादविवाद होत असतो. आणि दुसरं म्हणजे उजव्या गालावर, उजव्या गुडघ्यावर जर पाल पडली असता ती अतिशय शुभ मानली गेलेली आहे. काहीतरी शुभ वार्ता, पैसे मिळण्याचे आवक तुम्हाला निर्माण होत असते त्याच्यामुळे. आणि जर दुसऱ्या आणि तेच जर तीच जर पाल आपल्या डाव्या पायावर, आपल्या डाव्या पायाच्या गुडघ्यावर पडली असता अनेक समस्यांचा सामना आपल्याला करावा लागत असतो. आणि त्याचाच अर्थ दुसरा म्हणजे अजून धर्मशास्त्राप्रमाणे पाल ही दिवाळीच्या टायमाला जर आपल्या बघा दिवाळीची पूजा चालू आहे, धर्मशास्त्राप्रमाणे सांगितलेलं आहे की दिवाळीची पूजा चालू आहे, लक्ष्मीपूजन चालू आहे आणि लक्ष्मीपूजन चालू असताना जर तुम्हाला तुमच्या घरामध्ये पाल दिसली तर असं समजायचं की तुम्हाला त्या दिवशी पैसे मिळणार, तुमच्या घरामध्ये लक्ष्मी माता येणार आणि धनसंपदा तुमच्या घरामध्ये वाढणार असा त्याचा संकेत आहे. आणि जर घरामध्ये जमिनी म्हणजे आता बघा घरामध्ये आता तुमचं घर आहे आणि त्या घरामध्ये पाल ही खालून तर वर जात असेल तर तुम्हाला खूप चांगला परिणाम त्याचा दिसून येतो, खूप शुभ वार्ता तुमच्या कानी येते, तुमच्या घरामध्ये शुभ संकेत, शुभ वार्ता तर येतेच, पण शुभ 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 असं काहीतरी कार्यक्रम होतो किंवा शुभ शुभ असं काहीतरी महत्त्वाची जी गोष्ट आहे ती तुमच्या कानी पडत असते. जर खालून वर गेली तर आणि तुमची खूप चांगल्या प्रकारे प्रगती होत असते, म्हणजे तुम्ही प्रगतीच्या मार्गावर चढत असतात असा त्याचा संकेत आहे. म्हणजे खालून जमिनीकडून वरती, म्हणजे जमिनीकडून वरती आपल्या भिंतीवर चढत असताना दिसली तर हा अतिशय शुभ संकेत मानला गेलेला आहे. जर जर तुम्हाला समजा आता घरात असं कुठलाच व्यक्ती नाही की त्याला आपल्या घरामध्ये पाल असावी, कारण की पाल कितीही चांगली असली, लक्ष्मीकारक असली तरीसुद्धा आपल्याला ती पाल आपल्या घरामध्ये नको. तर प्रत्येकजण पाल मारत असतं, तर पाल मारणं हा अशुभ संकेत आहे. पाल कधीच मारायची नसते, त्याच्याने आपल्याला दोष लागत असतो. आणि बघा, त्यामुळे जर तुम्हाला पाल नको असेल, प्रत्येकालाच वाटतं पालेला बंधन नाही, पाल आपल्या घरामध्ये न कळत आपल्या घरामध्ये येत असते, तिला काही बंधन नाही की याच्या घरात जायचं नाही, त्याच्या घरात जायचं नाही, पाल कोणाच्याही घरात शिरत असते. त्याच्यामुळे आपल्या घरामध्ये जर पाल तुमच्या घरामध्ये येत असेल तर तुम्ही हा उपाय करायचा, तिला मारायचं नाही, तिला कशा प्रकारे काढायचं ते मी आज तुम्हाला सांगणार आहे. तर बघा, आपल्या घरामध्ये जर पाल सतत भरपूर प्रमाणात पाल येत असतील तर कान्या कोपऱ्यामध्ये तुम्ही काय करायचं, मोर पीस लावायचं. म्हणजे पाल कुठून येते तर आपल्या किचनमधून येत असते किंवा दरवाजामधून येत असते, कुठून तरी कान्या कोपऱ्यामधून उन्हाळ्याच्या दिवसामध्ये भरपूर प्रमाणात पाला आपल्या घरामध्ये शिरत असतात. तर ते जी पाल असते ती आपल्या घरामध्ये येऊ नये त्याच्यासाठी आपल्याला काय करायचं, कान्या कोपऱ्यामध्ये मोर पीस लावायचं. मोर पीस का लावायचं सांगते. मोर पीस अशासाठी लावायचं, जर कान्या कोपऱ्यामध्ये जर आपल्या घरामध्ये पाल येऊ नये तर ते पालेला असं वाटत असतं की तो साप आहे, त्यामुळे ती पाल आपल्या घरामध्ये येत नाही मोरपीस बघितल्या. त्यामुळे मोरपीस तुम्हाला जर पाल नको असेल तुमच्या घरामध्ये तर तुम्ही मोरपीस लावू शकता. दुसरं म्हणजे कांदा, जो कांदा असतो त्या कांद्याचा फवारा जर तुम्ही घरामध्ये केला, थोडासा पाण्याचं लिक्विड करून, म्हणजे कांद्याचं लिक्विड करून कांदा खिसून घ्यायचा, त्याचं लिक्विड करायचं आणि ज्या ठिकाणी पाल येते त्या ठिकाणी त्याचा फवारा करायचा, कारण की कांद्याच्या वासामुळे सुद्धा आपल्या घरामध्ये पाल प्रवेश करत नाही. तर हे जे उपाय आहे ते निश्चितच करून बघा. आणि हे जे संकेत आहे मी ते तुम्हाला सांगितले धर्मशास्त्राप्रमाणे आणि ज्योतिषशास्त्राप्रमाणे आणि सदैव भादोडीप्रमाणे मी तुम्हाला आज सांगण्याचा प्रयत्न करेल आहे. हा गैरसमज नाही, आधीच्या लोकांना विचारा तुम्ही, ते शुभ आणि अशुभ संकेत आपल्याला पशु पक्षी देत असतात आणि तसंच घडत असतं. त्याच्यामुळे तुम्हाला आज मी याचं माहिती देण्याचा प्रयत्न केलेला आहे. हा भ्रम नाही आणि अंधश्रद्धासुद्धा नाही. माझं चॅनल आवडत असेल लाईक करा, सबस्क्राईब करा, इतरांना सुद्धा पाठवा. श्री स्वामी समर्थ.